नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये आपल्याला खूप खतरनाक असे ट्विस्ट पाहायला मिळत आहे. तर आता आपल्याला असं बघायला मिळते की जयंत जान्हवीला विचारतो की कॉलेजमध्ये निकनेम ठेवण्यात जान्हवी खूप फेमस होती, तर माझ्यासाठी काय नाव देशील, काय नाव असू शकतं? त्यानंतर जयंत स्वतः सांगतो की सायको. त्यानंतर तो जान्हवीवर ओरडतो आणि त्याला म्हणतो की कॉल मी सायको. त्यानंतर जान्हवी त्याला सायको म्हणते. त्यानंतर जयंत म्हणतो की तू मला सायको म्हणलीस, मला तुझा पासवर्ड शेअर करत नाही आहेस आणि इतरांची नावं अभिराम, कुकी, बबलगम आणि मला सायको याची शिक्षा तर तुला मिळायलाच हवी आहे. जान्हवीने तिच्या स्वतःच्या मोबाईलला पासवर्ड टाकलेला आहे, जो की जयंतला ती सांगत नसते. त्यामुळे जयंत प्रचंड चिडलेला असतो आणि त्यानंतर तो जान्हवीला गुडघ्यावर बसवतो आणि हात वर करण्याची शिक्षा देतो. आणि हे पाहून जान्हवीला 100% असंच वाटतंय की जयंत सायको झालेला आहे आणि त्याचा विचार करून करून जान्हवी हैराण झालेली आहे. काय अन्यायाला वाचा फुटणार, जयंतचा सायकोपणा जान्हवी घरी कधी सांगणार आणि या अन्यायाला वाचा कधी फुटणार आणि जान्हवीला न्याय मिळणार का, हे येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. परंतु जयंतचा क्रूरपणा हा वाढत चाललेला आहे, त्यामुळे आता पुढे काय होईल, जान्हवी हे कसं सगळं घरच्यांना सांगेल आणि